रामकृष्ण हरिमाऊली. योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा एकशे अठ्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह आणि हा अखंड हरिनाम सप्ताह होतोय छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शनिदेवगावसह सप्तकृषीमध्ये गोदामाईच्या तीरावर होत असलेला हा सप्ताह. या सप्ताहाबद्दल काय वाटतं, वारकऱ्यांचं कसा या ठिकाणी नियोजन आहे आणि कुठल्या पद्धतीने हा सप्ताह होतोय, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेऊया या संपूर्ण वारकरी मंडळीसोबत. काय सांगाल, कशा पद्धतीने एक वेगळा आनंद उत्साह असतो सप्ताहामध्ये? तर सध्या वारकरी जे आहेत अकरा हजार वारकऱ्यांचा एक प्रहारा त्या ठिकाणी सुरू असतो, काय सांगाल?
अ, योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज यांचा हा एकशे अठ्याहत्तरावा सप्ताह आहे आणि सप्ताह म्हटलं की वारकऱ्यांना एक पर्वणी असते. जशी पंढरपूरची वारी, आळंदीची वारी असते, किंबहुना त्याच परिस्थितीमध्ये त्याच अ, प- त्याच पद्धतीचं एक वारकऱ्यांचा हा एक कुंभमेळा असतो आणि दहा हजार टाळकरी दहा हजार टाळकऱ्यांच्या अ, समेत हा सप्ताह होत असतो. प्रारंभ मंडपमध्ये तिकडे महाराजांचं प्रवचन असतं. अगदी सुंदर नियोजन. महाराष्ट्रातून नवे नवे भारतातून या कार्यक्रमाकरता लोक येत असतात आणि ह्या वर्षी शनी देवगाव आणि सप्तकृषी सात गाव मिळून हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. नंतर श्री गुरु रामगिरीजी महाराज यांचं सुंदर अ, नियोजन आहे. त्यांच्याच अध्यक्षतेखाली त्यांच्याच अ, आ- याने हा सप्ताह होत असतो. सुंदर असा कार्यक्रम चालू आहे आणि सर्व वारकरी अगदी आनंदात आहे.
काय सांगाल ना, माऊली आपल्या सोबत आहेत, कशा पद्धतीने या सप्ताहाचं नियोजन आहे आणि किती दिवसांपासून या ठिकाणी वारकरी मंडळी जी आहेत ती संपूर्ण येत असतात? तर संपूर्ण वारकऱ्यांसाठी एक पर्वणी असते, वारकऱ्यांचा महाकुंभ ज्याला संबोधलं जातं, तर काय सांगाल या सप्ताहाबद्दल?
योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांनी पावणे दोनशे वर्षापूर्वी ही परंपरा, उज्ज्वल परंपरा चालू केली. ज्यावेळी मला असं वाटतं की परमार्थ बुडल असं वाटत होतं, त्यावेळी सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा अवतार झाला. योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांनी स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराजांना वारकरी शिक्षण शिक्षण संस्थेसाठी प्रवृत्त केलं आणि परमार्थाच्या वाटेवरती लावून त्यांनी वारकरी शिक्षण संस्था तिकडे सुरू केली. ती परमार्थाची ज्योत आळंदीतून पेटली आणि सद्गुरू गंगागिरीजी महाराजांनी इथून तळागाळातल्या माणसांना परमार्थाला लावलं. पण हा परमार्थ सर्वांनी एकत्र येऊन करावा म्हणून सद्गुरू गंगागिरीजी महाराजांनी या सप्ताहाची योजना केली आणि हा योगीराज सद्गुरू महाराज गंगागिरीजी महाराजांनी सुरू केलेला सप्ताह तो छोटासा होता. इवलेसे रोप लाविले द्वारी त्याचा वेणू गेला गगनावरी ज्ञानोबरांच्या उक्तीप्रमाणे हा अगदी छोटासा सप्ताह आज गगनाला जाऊन भिडला. इतका मोठा सप्ताह की आज विश्वामध्ये वर्ल्ड ऑफ गिनीज बुक मध्ये या सप्ताहाची नोंद आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. या सप्ताहाची नोंद फक्त सप्ताह म्हणून नाही, तर या सप्ताहामध्ये जेवढे टाळकरी एका वेळी टाळ वाजवतात, भजन करतात, तेवढे टाळकरी तेवढे भजन करणारे एका वेळी आजपर्यंत कुठल्याही सप्ताहामध्ये मिळत नाही. अन्नदान या सप्ताहाचं जितकं आहे, जसं श्री सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचं अन्न वाक्य होतं, ब्रीद वाक्य होतं, लेने को हरिनाम देने को अन्नदान, तरने को लीनता डुबने को अभिमान. या वाक्याप्रमाणेच गंगागिरीजी महाराजांचं आचरण होतं. आणि जसं बोलल तसं वागतात त्याला साधू म्हणतात, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, महाराज असं म्हणाले. म्हणून गंगागिरी महाराजांना आज हे विश्वभर जे प्रसिद्धी आहे, गंगागिरी महाराजांच्या सप्ताहाची जी विश्वभर प्रसिद्धी आहे, त्या परंपरेमध्ये येणारे साधू इतके तेजस्वी का आहेत, त्याचं कारणच असं आहे की गंगागिरी महाराजांची ती जागा जी आहे ती पवित्र जागा आहे, गोदामाईच्या तीरावरती वसलेली ती जागा आहे आणि योगीराज चांगदेव महाराजांचे अवतार असणारे सद्गुरू गंगागिरीजी महाराज आहेत. आणि म्हणून अशा व्याप्त सप्ताहामध्ये अखंड विना प्रहारा, अखंड भजन, अखंड अन्नदान, अखंड कीर्तन, अखंड भजन चालतं. आणि म्हणून असा भव्य दिव्य सप्ताहामध्ये तळागाळातल्या सर्वसामान्य समाजाला इथे आनंद घ्यायला मिळतो. असा सप्ताह म्हणजे गोरगरिबाचा, शेतकऱ्यांचा, मोठ्यांचा, लहान्यांचा, अर्थात यारे यारे लहान थोर याती भलते नारी नर, करावा विचार न लगे चिंता कवनाची, या संतांच्या उक्तीप्रमाणे जर सप्ताह पाहायचा असेल तर गोदावरी धामला आलं पाहिजे किंवा सद्गुरू गंगागिरीजी महाराजांच्या सप्ताहात आलं पाहिजे. धर्मरक्षक श्री गुरु रामगिरीजी बाबांनी केलेलं हे नियोजन, बाबांचा आशीर्वाद, बाबांची कृपा आणि या सगळ्या सोहळ्यामध्ये बाबाजी कृपा करतात, जे प्रवचन देतात ते जीवनाचा खरं तर उद्धार करणारीच प्रवचन असतात. आणि म्हणून या सप्ताहाला जरूर प्रत्येकाने भेट दिली पाहिजे.
मित्रांनो, सप्ताहाला प्रत्येकाने भेट दिली पाहिजे अशा आशयाच या ठिकाणी वारकरी मंडळीकडून प्रतिपादन करण्यात आलेले आहे. या सप्ताहाबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. रामकृष्ण हरी.